नमस्ते, Meera's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गूळ वापरून रसरशीत आवळा न उकडता न वाफवता वर्षभर टिकणारा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बहुगुणी पौष्टिक मोरावळा कसा तयार करायचा ते पाहूया. मी येथे अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून व कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आवळे घेताना डाग पडलेले किंवा खराब आवळे घ्यायचे नाहीत. मी येथे आवळे किसण्यासाठी खिसणी घेतलेली आहे. आता आपण आवळे छान असे किसून घेऊयात. आवळा किसून झाला की आपली ही बी शिल्लक राहते ती आपल्याला साईडला ठेवायची आहे. आपण या पद्धतीने सर्व आवळे खिसून घेणार आहोत. सर्व आवळे आपले छान असे किसून झालेले आहेत. आता आपण ह्या राहिलेल्या बिया फेकून न देता आपण गरम पाण्यामध्ये उकळून या पाण्याने केस धुवू शकतो. शेगडीवरती आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण दोन छोटे चमचे तूप घालून घेऊयात. तूप गरम झाले की त्याच्यामध्ये आपण दोन वेलदोडे फोडून घातलेत, दोन दालचिनीचे छोटे तुकडे. शेगडीची फ्लेम आपल्याला लो ठेवून हे तुपावरती छान असे परतवून घ्यायचे. तुपामध्ये आपले छान वेलदोडे व दालचिनी परतलेले आहे. तर आता आपण किसलेले आवळे घालूयात. दोन चिमूट मीठ घालूयात. आता आपण आवळ्याचा किस तुपावरती छान परतून घेऊयात. आवळ्याच्या किसमध्ये मीठ घातले की मोरावळा वर्षभर एकदम छान टिकतो. मिठामुळे आवळ्याच्या किसला पाणी सुटते व आवळाही पटकन छान असा शिजला जातो. आवळा परतून झाला की आपण याच्यावरती पाच ते सहा मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. सहा मिनिटानंतर आपण याच्यावरचे झाकण काढून पाहूया. एकदम छान असा आपला आवळा शिजलेला आहे. तर आत्ता आपण एकदा मिक्स करून घेऊयात. स्टीलची कढई असल्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये चेक करायचे आहे. आवळा आपला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. तर आत्ता आपण याच्यामध्ये अर्धा किलो गूळ घालून घेऊयात. तुम्हाला गुळाच्या जागेवरती साखर घालायची असेल तर घातली तरी चालेल. आपण येथे अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ घातलेला आहे. जसजसा गूळ गरम होत जाईल तसतसा गूळ वितळत जातो. तुम्ही कच्चा आवळा किंवा आवळ्याचा मोरावळा किंवा आवळ्याचे लोणचे तुम्ही पित्तासाठी खाल्ले तरी बहुगुणी असे आहे. शेगडीच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला एकसारखं हलवत एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला हे आटू द्यायचे आहे. उलथाण्यावरती थोडासा पाक घेऊन आपण चेक करणार आहोत. आपली एकदम छान अशी एक तार येत आहे. तर आत्ता आपण शेगडी बंद करून घेणार आहोत. मोरावळ्याचे मिश्रण आत्ता जरी आपल्याला पातळ दिसत असले तरी थंड झाल्यानंतर ते घट्टसर होते. कढई आपण शेगडीवरून खाली घेतलेली आहे. तर आत्ता आपण याच्यामध्ये पाव चमचा जायफळ खिसून घालूयात. उलथाण्याने जायफळ आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गोड आंबट आपला मोरावळा तयार आहे. मोरावळा वर्षभर टिकण्यासाठी मोरावळा थंड झाल्यानंतर आपल्याला हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे.
मोरावळा बरणीमध्ये भरताना बरणी आपल्याला पूर्ण कोरडी हवी आहे व चमचासुद्धा आपल्याला कोरडा हवा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात एकही थेंब लागता कामा नये. मोरावळ्याला थोडेसे जरी पाणी लागले तरी बुरशी लागते, म्हणून आपल्याला मोरावळ्याला कुठलाही पाण्याचा थेंब लागू नये म्हणून याची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.